नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. ही शेवटची व्ही सी असावी. आज पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मित्रांनो आज व्ही सी आयोजित केली होती. या व्ही सीमध्ये कोणत्या महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी आपल्याला समजलेल्या आहेत त्या आपण आता जाणून घेऊया. महत्त्वाच्या माहिती आहे मित्रांनो, महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. बघा, यापुढे तारीख नाही, अठ्ठावीस तारीख ही जाहिरातीची शेवटची तारीख. आजच्या व्ही सीतील मित्रांनो महत्त्वाचे अपडेट्स आहेत. रोस्टर प्रॉब्लेम असलेल्या ठिकाणी, ज्या मित्रांनो ठिकाणी रोस्टरचा प्रॉब्लेम आहे, ज्या जिल्ह्यांमध्ये रोस्टरचा प्रॉब्लेम आहे, संस्थेचा असेल, अशा ठिकाणी मित्रांनो पन्नास टक्के जागा अपलोड होणार आहेत. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये रोस्टरचा प्रॉब्लेम आहे, पन्नास टक्के जागा ज्या उर्वरित राहिलेल्या जागा आहेत त्या पुढच्या टप्प्यामध्ये घेतल्या जाणार आहेत. सहाशे संस्थांच्या जागा अपलोड झाल्या आहेत मित्रांनो आत्तापर्यंत. या ठिकाणी एकूण बघा सोळाशेच्या दरम्यान या ठिकाणी संस्था रजिस्ट्रेशन केलं होतं पवित्र पोर्टलवर, मात्र फक्त त्या ठिकाणी सहाशे संस्थांनी जागा या ठिकाणी अपलोड केल्या आहेत आत्तापर्यंत. अठ्ठावीस तारखेपर्यंत आणखी दोनशे होतील असं मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे. झेडपी आणि मनपा मिळून सात ते आठ हजारच जागा येतील असं या ठिकाणी महत्त्वाच्या सूत्रांकडून मिळालेली मित्रांनो माहिती आहे. आणि पुढील टप्प्यात दुरुस्ती करून भरता येतील. जिथे रोस्टर प्रॉब्लेम आहे तेथील फक्त पन्नास टक्के जागा. मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची अशी माहिती म्हणजे शिक्षक भरतीचा ज्यावेळेस पुढचा टप्पा असताना त्यामुळे राहिलेल्या ज्या जागा आहेत भरतीसाठी त्या सर्व जागा या पुढच्या टप्प्यामध्ये भरण्यात येतील. आत्ता तात्काळ या ठिकाणी मित्रांनो सात ते आठ किंवा जास्तीत जास्त नऊ हजारापर्यंत ते दहा हजारापर्यंत या ठिकाणी जागा येतील. मित्रांनो येत्या दोन दिवसामध्ये आणखीन या ठिकाणी जागा अपलोड होतील अशी महत्त्वाची माहिती या व्हीसीद्वारे मिळालेली आहे. आजची महत्त्वाची व्हीसी होती मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची वाटली. पवित्र पोर्टल शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स वाटल्यामुळे याच्यावर व्हिडिओ बनवला. अशाच महत्त्वाच्या शहरा संदर्भात, शिक्षक भरतीच्या माहिती संदर्भात अपडेटसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर खाली व्हिडिओच्या खाली लाल रंगातल्या सबस्क्राईबवर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे अशी नवीन जाहिराती शिक्षक भरती संदर्भात माहिती तुमच्यापर्यंतची नोटिफिकेशन फ्रीमध्ये मिळेल. धन्यवाद.